समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांतीसुर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. पलूस येथील ज्येष्ठ नागरिक नथुराम शिवराम खारकांडे वय पंच्याण्णव यांचे वृद्धापकाळाने निधन झाले. ते पलूस तहसील कार्यालयातील महसूल सेवक पांडुरंग खारकांडे, गणेश व संतोष खारकांडे यांचे वडील होत. त्यांच्या पश्चात तीन मुले, दोन मुली, सुना, नातवंडे असा मोठा परिवार आहे. रक्षा विसर्जन कार्यक्रम रविवार दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता पलूस येथे होणार आहे.
क्रांतीसुर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.